आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील या दोन मोठ्या सरकारी बँकेच्या खातेधारकांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बचत खात्यावर बँका अनेक सेवा सुविधा देतात, तर कमीत कमी बॅलन्सचा म्हणजे मिनिमम बॅलन्सचा नियमही लागू करतात. खात्यात ठराविक रक्कम ठेवावी लागते, त्यासाठी बँका बचत खात्याला मर्यादा घालून देतात. म्हणजेच प्रत्येक बँक एक ठराविक मर्यादा, एक लिमिट निश्चित करते, तेवढी रक्कम त्या खात्यात ठेवावी लागते. जर ही मर्यादा पाळली नाही, म्हणजेच रक्कम मर्यादेच्या खाली आली तर खातेदारांना दंड म्हणजे पेनल्टी द्यावीच लागते. प्रत्येक बँकेचा नियम हा वेगळा असतो. मिनिमम बॅलन्स किती ठेवायचे यासंबंधी प्रत्येक बँकेचा नियम वेगळा आहे. काही बँकांची शिल्लक रकमेची मर्यादा एकासारखी असते तर काही बँकांची वेगळी असते. बँकांकडून खात्यात दर महिन्याला निश्चित कमीत कमी रक्कम असणे बंधनकारक करण्यात आले होते. या नियमाने जवळपास सर्वच बँकांचे खातेधारक अगदी वैतागले होते. हा जाचक नियम खातेदारांना नकोसा झाला होता. मिनिमम बॅलन्स ठेवण्याच्या सक्तीने अनेक ग्राहक मेटाकुटीला आले होते. परंतु अशातच या दोन बँकेच्या खातेदारांसाठी मोठी चांगली बातमी समोर आली आहे. आता कोणत्या आहेत या दोन बँका ते पाहूया. Number 1, Indian bank. Punjab national bank, Canara बँकेनंतर आता इंडियन बँकेने देखील आपल्या देशभरातील कोट्यावधी खातेधारकांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. इंडियन बँक आता बचत खात्यात मिनिमम बॅलन्स न ठेवल्यास खातेदारांकडून कोणतेही शुल्क आकारणार नाही. म्हणजेच आता बँक खात्यात पुरेसे पैसे नसतील तरी सुद्धा खातेधारकांना कोणताही दंड भरावा लागणार नाही. या निर्णयाचा ग्राहकांना मोठा फायदा होणार आहे, कारण त्यांना खात्यात किमान शिल्लक ठेवण्याची चिंता करावी लागणार नाही. इंडियन बँकेने त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून एक पोस्ट करून याबद्दलची माहिती सर्व ग्राहकांना दिली आहे. इंडियन बँकेने म्हटले आहे की तुमचा पैसा तुमचा नियम, आता तुम्हाला किमान शिल्लक रक्कम ठेवण्याची गरज नाही व यासाठी तुमच्याकडून कोणताही दंड आकारला जाणार नाही. हा नियम 7 जुलै 2025 पासून देशभरात लागू करण्यात आला आहे. आता नंबर 2, भारतीय स्टेट बँक म्हणजेच SBI बँकेच्या खातेदारांसाठी मोठी आनंदाची बातमी पाहूया. अलीकडेच भारतीय स्टेट बँकेच्या म्हणजेच SBIच्या एका खातेधारकांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून एक ट्विट करून बचत खात्यात महिन्याला कमीत कमी किती रक्कम ठेवावी लागेल, अर्थात सेव्हिंग अकाउंट मध्ये मिनिमम बॅलन्स किती ठेवावा लागेल असा प्रश्न बँकेला विचारला होता. या खातेदाराच्या प्रश्नाला उत्तर देताना स्टेट बँक ऑफ इंडियाने सोमवारी म्हणजेच सोमवार दिनांक 14 जुलै 2025 रोजी स्पष्टपणे सांगितले की sbi खातेधारकांना आता बचत खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच आता तुमच्या बचत खात्यात 1 रुपया पण नसला तरी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दंड किंवा पेनल्टी द्यावी लागणार नाही. SBI म्हणजेच भारतीय स्टेट बँकेने ही जाचक अट 11/3/2020 पासून पूर्णपणे रद्द केली आहे. मात्र अजून पण बऱ्याच खातेधारकांना याबद्दलची पुरेशी माहिती नाही. SBI बँकेच्या या निर्णयामुळे देशभरातील कोट्यावधी खातेधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.